हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे सर्वपित्री अमावस्या, भाद्रपद महिन्यातली आणि महात्मा गांधी जयंती पण आहे. तर आज पित्तरपाट्याचा शेवटचा दिवस. तर मग म्हटलं आज खीर वगैरे बनवू. तर आंघोळ वगैरे झालेली होती माझी आणि आमोशावाली पण नेमकीच आलेली होती. मग आमोशावालीला आमोशा वगैरे दिली आणि इथं उडदाची डाळ आहे ना, रात्री मी काही भिजत घातलेली नव्हती, मग सकाळी लवकर भिजत घालून दिली. आणि आमचे पित्र झालेले होते चतुर्थीला, पण मग हे म्हणे आज शेवटचा दिवस आहे, तर परत मग आज पूर्ण स्वयंपाक नको करू म्हणे, फक्त खीर, उडदाचे वडे आणि कढी कर. छान अशी खीर बनवून झालेली आहे आपली, हे बघा. आणि नुसती दुधाची खीर खूप छान लागते, शिजवलेल्या तांदळाची. म्हणजे आपण आळणी भात शिजवतो ना तसा भात शिजवून घ्यायचा आणि तो मिक्सरला फिरून घ्यायचा आणि खोबरं पण बारीक करून घ्यायचं मिक्सरला. मी मावा पण टाकला आहे याच्यामध्ये, म्हणजे खवा टाकलेला आहे, तर तो पण मिक्सरला दळून घेतला. काल आणलेला होता, फ्रीजमध्ये ठेवलेला होता, त्यामुळं मग तो थोडासा घट्ट झालेला होता, तर मग का त्याचे काप करून घेतले आणि मिक्सरला दळून घेतला तो पण, आणि खोबरं बी मिक्सरला दळून घेतलं आणि ते चांगलं तुपात परतून घ्यायचं आणि वरतून आपल्या ड्रायफ्रूट टाकायचे. तर काजू बदाम वगैरे पण आहे ना तुपात घेतलेले परतवून. तर तुम्हाला याची पूर्ण रेसिपी बघायची असेल ना खिरीची, तर शॉर्टला टाकलेली आहे मी, तिथं जाऊन बघा तुम्ही डिटेलमध्ये, ती करून बघा एकदा, खूप छान लागते अशी पण. आणि भाजून घेतात तांदूळ, तर मी भाजून याची नाही करत, मी आळणी भात असा शिजवून घेते त्याची करते. उडदाच्या वड्यांचं दळून घेतलेले आणि लसूण जिरे हे पण दळून घेतलेलं आहे, ते सेपरेट ठेवलेले आहे. आणि हे जेव्हा करल ना तेव्हाच टाकून मिक्स करून घेईल हे बनवून, हे बघा. आणि कढीत आहे ना मीठ मी नंतरून टाकते, गॅस बंद केला उतरवून ठेवली का मग मीठ टाकायचं, म्हणजे मग कढी फुटत नाही. इथे ना उडदाचे वडे बनवू राहिले, तर हे पीठ आहे ना जेवढं आपण फेटून घेतलं ना तेवढं ते हलकं होतं आणि असे मस्त वडे होतात कुरकुरीत. मग ते बघा असे. आज शेवटचा दिवस आहे ना, त्यामुळं वरती गच्चीवर आहे ना पित्रांना नैवेद्य ठेवू राहिले. आमचे पित्र झालेले आहे, पण शेवटचा दिवस होता आज पित्रांचा, म्हणून मग ठेवीत होते. पण नेमके हे पण आहे ना त्यांच्या मित्राच्या इथं जेवण करायला बोलवलं त्यांना वेळेवर, 12 वाजता फोन आला तर त्यांना जेवण करायला बोलवलं, मग ते गेले तिकडं. मग मी सुमितलाच ठेवायला लावलेलं होतं, नुसतं म्हटलं निवद म्हणजे असं पाणी वगैरे नको फिरू, फक्त ठेवून ये म्हटलं वरती गच्चीवर. हे बघा त्यांनी गच्चीवर नेऊन ठेवलेलं आहे. दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर मग मी सगळं काम आवरलं, भांडे वगैरे, आणि 4 वाजता वरचे रूम आवरायला सुरुवात केली. थोडंसं झटकून वगैरे काढलं आणि पुसून पासून घेतलं. गणपतीत आवरलेलंच होतं, पण मग आता उद्याकडं घट बसणार होते म्हणून मग थोडीशी झटकून झटकून घेतली रूम. आणि इथं सगळा पसारा काढलेला होता मी आणि वरतून सगळं झटकून वगैरे घेतलं. आणि जेव्हा कांदे ना घरात ठेवलेले होते ना, तर इथं जिन्यामध्ये उंच आहे, माझा काही तिथं हात पुरत नव्हता. तर तिथं ना एक अर्धी आळई पण होती, तर मग तिथं मी चांगलं झटकून वगैरे घेतलं सगळं. ते ड्रम वगैरे ते पण हलवला होता थोडासा बाजूला. यांना म्हटलं मला थोडीशी मदत करा तो ड्रम वगैरे हलवायला. आणि तिथून मग झटकून पुसून वगैरे घेतलं. कपाट राहिलेलं होतं पुसायचं अजून, म्हणजे असं वरचेवर पुसलं आहे पण निरमाच्या पाण्याने पुसायचं राहिलेलं होतं. फॅन पण पुसलेला होता आणि सगळं झटकून काढले.
उद्या घट बसतील इथं. मग म्हटलं फक्त देवाचा रूम एवढा आवरून घेऊ आणि बाकीचं नंतर आवरेल मग.
म्हणलं देवारा म्हटलं उद्याकडं धुवून वगैरे काढू बाहेर घेऊन.
इथं पहिले ना कपाट ठेवलेलं होतं ना, तर ते काढलं आणि इथं स्टूल मशीन आणि गिरणी ठेवली लाईनशीर. इकडं पण जिन्यामध्ये ते बादल्यान ते होतं, तर ते पण असं व्यवस्थित ठेवलं, वरतून झटकून घेतले आणि कपाट ह्या साईडला ठेवले. आणि देवारा पण काढता येईल देवारा बी. बाकीचं सगळं आवरले. पडदे पण उद्या काढून आणि धुवून घेईल. काढून फॅन पुसून घेतला आहे. रूम आवरली का थोडंसं असं फ्रेश फ्रेश वाटतं. हा फोटो ना थोडासा तिरका झाला आहे. चला तर आजचा व्हिडिओ इथं संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.